नमस्कार मंडळी, Abhiras Collectionच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? मजेत? मी मी मजेत. तुम्ही कसे आहात? सो आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आलेला आहे, घरचा जो इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे, महत्वाची माहिती देणार आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय नक्की कमेंट्स करून सांगा. हा व्हिडिओ असणार आहे आध्यात्मिकचा आहे आणि नास्तिक किंवा अंधश्रद्धेचा नाही आहे. सो ज्यांना पटतंय त्यांनीच हा व्हिडिओ बघावा आणि कमेंट्समध्ये सांगा की कसा वाटला हा व्हिडिओ. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि फास्ट फॉरवर्ड फॉरवर्ड करून बघू नका. त्याने अर्धवट तुम्हाला माहिती मिळेल आणि अर्धवट माहिती ही खूप खतऱ्याची असते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. फ्रेंड्स, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सो जसं मी बोलली होती, आता एक आध्यात्मिक असं छान असं तुम्हाला व्हिडिओ मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमधून खूपच खूपच फायदा होणार आहे. जो मी गेल्या वर्षीपासून सुरू केला आहे आणि तोच मी तुम्हाला शेअर करणार आहे. माझं सिक्रेट होतं पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. मला सुद्धा वाटतं की तुम्ही सुद्धा हे सिक्रेट जे माझं आहे ते इतरांना शेअर करा, म्हणजे बाकीच्यांचं पण भलं होईल किंवा त्यांनी फायदा होईल तुमचं. नुकसान तर काही होणारच नाही, कारण माझे व्हिडिओ हे सगळे चांगले इन्फॉर्मेटिव्ह असतात. आणि खूप खूप धन्यवाद. पहिली तर गोष्ट मी तुम्हाला धन्यवाद करते की माझे जे स्वामी समर्थांचे आमचे जे व्हिडिओज होते त्याला खूप छान छान असा प्रतिसाद मिळतोय, भरभरून सगळे कमेंट्स करतायत, लाईक करतायत, प्रश्न विचारतायत. सो त्यासाठी thank you. असेच व्हिडिओज बघत राहा आणि शॉर्ट्स व्हिडिओ सुद्धा आता छान मस्त, त्याला पण छान असा प्रतिसाद मिळतोय. ते शॉर्ट व्हिडिओज आहेत ते मार्गशीर्ष महिन्यातली वाण आहेत, वाण असं आपण देतो हळदी कुंकू, त्याचे मी व्हिडिओज टाकले, त्याला सुद्धा छान असा मस्त रिस्पॉन्स येतोय. सगळे <clears throat> सो असेच रिस्पॉन्स देत राहा, Abhiras Collectionच्या पाठीशी उभे राहा, प्रेम देत राहा. सो आता तुमचा जास्त वेळ न घेता मी आता व्हिडिओकडे, आपण मेन व्हिडिओकडे आता वळूया. चला तर मग सुरुवात करूया मेन व्हिडिओकडे. चला तर मग आता दोन हजार पंचवीस हे वर्ष भरभर भरभर निघून गेलं, कसं कळलंच नाही आपल्याला. वर्ष दरवर्षी आपण भरभर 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 प्रत्येक वर्ष भरभर निघून जात, आपल्याला कळत नाही. आता फक्त अवघा एकच महिना राहिलेला आहे, आपलं नवीन वर्ष चालू होणार आहे. <clears throat> So नवीन वर्षाचं आपल्याला स्वागत करायचं आहे चांगल्या प्रकारे प्रकारे. सो गेल्या वर्षी मी एक व्हिडिओ काढला केला होता, पण मला वाटतं त्याला जास्त कोणी बघितलं नाही. पण हा व्हिडिओ पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी तुमच्यासाठी शूट करत आहे, तुम्हाला पुन्हा एकदा माहिती देण्यासाठी. सो इथे मी तुम्हाला माहिती देणार आहे ती म्हणजे कॅलेंडरबद्दल. सो आपलं कॅलेंडर आपण कोणत्या दिशेला लावायचं, त्याच्यावरती काय लिहायचं, जेणेकरून तुम्हाला तुमच्या घरात सगळ्यांना समृद्धी, आरोग्य, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तिथे एक मंत्र लिहायचा आहे. तो मंत्र कोणता कोणता आहे तो पूर्ण व्हिडिओ एंड पर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. सो इथे आता मी काल आठ दिवसापूर्वीच हे दोन हजार सव्वीसचं कॅलेंडर आणलेलं आहे. ते तुम्ही सुद्धा आज आहे बुधवार, उद्या आहे मार्गशीर्ष. गेल्या वर्षी मी मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी सुरुवात केली होती. तुम्ही सुद्धा असंच करायचं आहे. चांगला म्हणजे आपला जो सण आहे तो हा शेवटचा सण आहे. नवीन वर्षात नवीन सण चालू सगळे होणार आहेत. गुढीपाडवा म्हणा, मकर संक्रांत, जे काय सगळं चालू होणार आहेत. मकर संक्रांत संक्रांती सगळे सगळे चालू होणार आहेत. गणपती बाप्पा सगळे सगळे. सो ह्या वर्षीचा हा मार्गशीर्ष शेवटचा सण आहे. सो लवकरात लवकर आजच्या जा बाजारात आणि आजच्या आजच हे कॅलेंडर विकत घेऊन या. दोन हजार सव्वीसचं आम्ही मी कालनिर्णय वापरते, तुम्ही कोणता कॅलेंडर वापरता, जो कॅलेंडर वापरता तो घेऊन या लवकरात लवकर, कारण हा मुहूर्त आपण उद्यापासूनच सुरू करायचा आहे. हा जो मी <coughs> तुम्हाला सांगणार आहे, सॉरी जरा सर्दी झालेला आहे थंडीमुळे. सो हा जो मी उपाय सांगणार आहे तो उद्यापासूनच करायचा आहे आपल्याला. सो आता उपाय मी तुम्हाला सांगते काय केलं होतं मी गेल्या वर्षी, जे तुम्ही करायचं आहे, तुम्हाला किती उपयोग होतो त्याचा, हे नक्की मला कमेंट्स करून सांगायचं आहे. तर आम्ही सांगते काय मी केलं होतं गेल्या वर्षी, गेल्याच्या कॅलेंडरवर. फ्रेंड्स, हे आहे गेल्या वर्षीचं कॅलेंडर. इथे तुम्ही बघू शकता नोव्हेंबर लिहिलेलं आहे, चालू कॅलेंडर आहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सो इथे मी या कॅलेंडरवरती एक उपाय केला होता, तो तुम्हाला देखील करायचा आहे. हे काय अंधश्रद्धा नाही आहे, नास्तिक नाही आहे. हे आपण युनिव्हर्सला आपण मेसेज, हे कॅलेंडर प्रत्येक कॅलेंडरच्या पानावरती आपण मेसेज देत आहोत युनिव्हर्सला की जे मी आता इथे याच्यावरती लिहिलेलं आहे ते पूर्ण माझी इच्छा होऊ दे, असं युनिव्हर्सला आपण मेसेज केला आहे. आणि युनिव्हर्स आपलं नेहमी ऐकतो. हे बरेच जणांना माहित नसेल पण युनिव्हर्स आपलं ऐकत असतो. तथास्तु आपण म्हणतो तसं ते आहे की आपण म्हणतो कोणती गोष्ट चांगली बोले की गुरुजी म्हणा किंवा मोठे जे आपले घरातले असं म्हणतात तथास्तु, ती वस्तू होतेच, ती गोष्ट होते. तसंच आहे युनिव्हर्सचं. सो तुम्ही असे कॅलेंडर घेऊन यायचं आहे, कालनिर्णय आणा की कोणतं तुमचं जे जे आहे तुम्हाला तुम्ही आणतात ते. असं आता मी म्हणाले म्हणून हे कालनिर्णय आणायची अशी गरज नाही आहे. तर तुम्हाला जे तुमच्या घरात जे वापरतात ते आणा. सो इथे हा राईट साईडला वरती टॉपला वरतीच काढायचं आहे, राईट साईडला उजव्या साईडला, तुमच्या हाताच्या उजव्या साईडला, हा माझा उजवा हात आहे. तर इथे कुंक स्वस्तिक काढायचं आहे, पण स्वस्तिक हे तुम्ही कुंकूनीच काढायचं आहे. आणि कुंकूमध्ये स्वस्तिक काढण्याआधी त्या कुंकूमध्ये तुम्ही गोमूत्र टाका किंवा गंगाजल टाका.
गंगाजल I think सगळ्यांकडे आता अवेलेबल असेल, कारण आता ह्या वर्षीच प्रयागराज झालं होतं तेव्हा बरेच जण इथले गेले होते, कॅन वगैरे भरून आणले होते तिथून, तिथून जे गंगाजल होतं ते म्हणजे सगळे मला वाटतं बहुतेक जणांकडे आता असेल. तर ते जे तुमच्याकडे गंगाजल नसेल तर ते तुम्ही ऑप्शन गोमूत्र म्हणून ठेवा. गोमूत्र तुम्ही त्याच्यात टाकायचे आहे, दोन बूंद टाकायचे आहेत आणि पाणी मिक्स करायचं आहे आणि घट्ट अशी लेप करायची आहे, जास्त करायची आहे कारण आपण हे प्रत्येक पानावरती आपल्याला हे लिहायचं आहे. पानावर प्रत्येक पानावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकची स्वस्तिक काढण्याची सुद्धा एक पद्धत असते, ती म्हणजे स्वस्तिकला आपण कट करायचं नसतं केव्हाही. स्वस्तिकला असं <coughs> एस करायचा असतो किंवा फाय करायचा असतो, इथून असा फाय, इथून असा फाय. ज्यांना कोणाला स्वस्तिक येत नसेल त्यांनी मला कमेंट्स करून सांगा की स्वस्तिक कसं काढायचं, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवणार. पण जर कमेंट्स आली तरच मी व्हिडिओ बनवणार आहे. मला बघू या निमित्ताने मला कोण कोण कमेंट्स करत आहेत. सो इथे स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिक काढल्यानंतर <clears throat> स्वस्तिक हा प्रत्येक पानावरती सेम काढायचा आहे. आणि तुम्ही हे सगळं आता मी जे सांगते ते करण्यासाठी म्हणजे पहिल्यांदा मी गेलं तर मला एक तास तरी लागला होता, तासभर लागला होता, कारण पहिल्यांदा मी केलं होतं. आणि हे जे मी स्वस्तिक काढलंय ते सुकण्यासाठी वेळ लागला होता मेन म्हणजे. तरी सुद्धा हे प्रत्येक पानाला असं बघा मागे छाप छापलेलं आहे बघा, परत चिटकलेलं आहे ते. सो त्यात चिटकल्याचं असं त्याचं काही म्हणजे प्रॉब्लेम नाही, पण ते चिटक चिटकलं. तर ज्यांच्याकडे ड्रायर असेल हेअर ड्रायर, त्यांनी हेअर ड्रायरने सुकवायचं हे, म्हणजे तुमचं <clears throat> पटपट लिहून होईल. घशात खरखर आहे त्यासाठी जरा माफी मागते. आणि नंतर इथे आपण जे येल्लो चार असे टिपके काढतो स्वस्तिकमध्ये, तिथे ते आपण तुम्ही हळदीने काढायचे आहेत. कशाने काढायचे ते हळदीने काढायचे. त्याच्यामध्ये पण सेम ॲज it is करायचं आहे. गंगाजल टाका किंवा गंगाजल नसेल तर ऑप्शनल तुम्ही गोमूत्र टाकू शकता. हा, तसं करायचं आहे. आणि नंतर वरती इथे हेडिंगला सॉरी हेडिंगला इथे तुम्ही इथे हेडिंगला हिरवं पेन किंवा हिरवं हिरवं स्केच पेनच घ्यायचं आहे. Green pen or green sketch pen. निळं, काळं, पिवळं, गुलाबी असं काही घ्यायचं नाही नाही आहे. तुम्ही हिरवंच घेऊन यायचं आहे. आणि आता इथे तुम्ही लक्ष देऊन ऐका, आता मी काय सांगते काय लिहायचं आहे. इथे लिहायचं आहे, मी पहिला वाचून दाखवते, नंतर तुम्हाला दाखव लिहिलंय कसं मी दाखवते. आधी दोन रेषा मारायच्या आहेत, ज्या आपण सुरुवातीला कोणतंही काम करतो चांगलं तेव्हा रेघा मारायच्या असतात, लाईन मारायची. तिथे लिहायचं आहे श्री गणेशाय नमः. आपण कुठलीही चांगली का आपलं चांगलं कार्य असते ते घरातलं असो कुठले असो, आपण गणपती बाप्पा शिवाय करत नाही. गणपतीचं नाव घेतल्याशिवाय आपण सुरुवात करत नाही. सो आपला पहिला मान आपण द्यायचा आहे गणपती बाप्पाला. सो इथे लिहायचं आहे श्री गणेशाय नमः. थोडीशी जागा सोडायची आहे, छोटं छोटं लिहा कारण खूप आपल्याला लिहायचं आहे. त्याच्याच बाजूला लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ. आता तुमचे गुरु कोण आहेत त्यांचं गुरूंचंही नाव लिहू शकता तुम्ही, पण तुम्ही स्वामींचं नाव लिहिलं आहे, तुम्ही साईबाबांचं पण नाव नाव लिहू शकता.
साईबाबा सुद्धा, आम्ही साईबाबांना सुद्धा मानतो साई आणि स्वामी समर्थांना समर्थांना सुद्धा. सो तुम्ही इथे मी स्वामी समर्थांचं नाव लिहिलं आहे, श्री स्वामी समर्थ लिहा, श्री साईनाथाय नमः लिहा. पुन्हा थोडी जागा सोडा आणि पुन्हा लिहा तुमच्या कुलदेवीचं नाव. श्री, आता ते आमची कुलदेवी आहे जोगेश्वरी माता, मग मी लिहि-, मी लिहिलं लिहिलं इथे श्री जोगेश्वरी माता प्रसन्न. श्री जोगेश्वरी माता प्रसन्न हे कंपल्सरी लिहायचं आहे. माता आपण तिला अ, असा हाक देतो, आवाज देतो की बाबा हे सगळं मी जे लिहित आहे ते मा-, माझ्या पाठीशी उभी राहा आणि हे पूर्ण होऊन दे, ज्या माझ्या काय इच्छा असतील त्या. ते झाल्यानंतर त्याच्याच बाजूला लिहायचं आहे तुमची एक इच्छा, विश एकच लिहायची आहे आणि एकच इच्छा सगळ्या पानावर सेम लिहायची आहे. म्हणजे आता इथे तुम्ही इच्छा लिहिली ह्या पानावरती, तीच इच्छा प्रत्येक पानावर लिहायची आहे. म्हणजे जे प्र-, तुम्ही इथे जे इथे लिहिलेलं आहे, म्हणजे आता तुमची काय इच्छा असेल, माझं घर होऊ दे, माझं लग्न होऊ दे, दे नाही लिहायचं आहे. इथे काय करायचं, माझं घ-, लग्न झालं, माझं घर झालं असं म्हणा, म्हणजे प्रेझेंटमध्ये लिहायचं आहे. असं फ्युचर किंवा पास्ट टेन्समध्ये नाही लिहायचं आहे. माझं घर झालं, माझ-, मा-, माझ्या मुलीला अभ्यास छान येतो, असं जे काय तुमची इच्छा आहे, माझं, माझी गाडी, मी नवीन गाडी विकत घेतली, घेतली आहे असं लिहायचं. म्हणजे पण पुढचा आणि मागचा नाही बोलायचं आहे, प्रेझेंटमध्ये बोलायचं आहे. सो इथे बघा, हे तुम्हाला मी दाखवते, इथे तुम्हाला दिसत असेल, इथे तुम्हाला, इथे तुम्हाला दिसत असेल मी कसं लिहिलेलं आहे. श्री गणेशाय नमः, श्री स्वामी समर्थ, श्री जोगेश्वरी माता प्रसन्न. आणि पुढे जी काय माझी इच्छा होती ती मी लिहिलेली आहे आणि आमची इच्छा पूर्ण झाली आहे. टचवूड टचवूड टचवूड. आणि हे जे तुम्ही आता मी सांगितलं आहे ते प्रत्येक पानावरती सेम तुम्ही ॲज it is लिहायचं, प्रत्येक पानावरती लिह-, लिहायचं आहे, एकाच पानावरती नाही लिहायचं आहे. आणि प्रत्येक पानावरती सेम तेच लिहायचं आहे. जर तुमची इच्छा इथे लिहिली आहे तीच इच्छा मागच्या पानावर पण सेम लिहायची आहे. इथे एक, एक इच्छा लिहिली आणि मागच्या पानावर एक इच्छा लिहिली आहे तर युनिव्हर्स तुमचा कन्फ्यूज होणार आहे. युनिव्हर्स असतो तो कन्फ्यूज होणार की, की नेमकं बाबा काय याची इच्छा आहे. कन्फ्यूज नाही करायचं आहे आपल्या युनिव्हर्सला. आणि एकच इच्छा लिहायची आहे प्रत्येक. आणि तुम्हाला जर मनापासून हे सगळं करणार असाल तरच करा. सगळ्यांना प्लीज रिक्वेस्ट करते, कोणी ह्याच्यावरती वाईट कमेंट्स करू नका किंवा काय अंधश्रद्धा आहे असं काय नसतं वगैरे, असं नसतं. तुम्ही जेवढं युनिव्हर्सला तुम्ही जेवढं हे कराल, काय म्हणतात त्याला, बोलाल त्याच्याशी किंवा त्याच्याशी म्हणजे संवाद साधायचा असतो ते, ते मी पण नंतर पुढे पुढे सांगणार आहे कसं करायचं असतं ते. पण तुम्ही युनिव्हर्सवरती श्रद्धा ठेवा. प्रत्येक म्हणजे असं असतं युनिव्हर्स, तुम्हाला त्याला काय म्हणतात ब्रह्मांड. तुम्हाला तुम्ही जर खूपच डीपमध्ये म्हणजे त्याचं युनिव्हर्सबद्दल तुम्ही तुम्हाला असं वाटतं, तुम्हाला मी आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन की युनिव्हर्स तुमचं किती काय ऐकतं आणि काय करते, कारण हे माझे स्वतःचे अनुभव आहेत, ते तुम्हाला पुढच्या मी व्हिडिओमध्ये सांगेन. पण जर का तुम्ही माझं मला कमेंट्स केलं तर पुन्हा एकदा सांगते, पुन्हा कमेंट्स केलं तर मी सांगणार पुढच्या व्हिडिओमध्ये युनिव्हर्सबद्दल. तर मी तुम्हाला माझे अनुभव सांगेन की माझा काय काय अनुभव येतात युनिव्हर्सशी कनेक्टेड. सो हे असं तुम्ही लिहायचं आहे. आणि हे आता आता हे ते गेल्या वर्षीचं आहे, आता हे तुम्ही आता ह्या वर्षी करणार. आता हे दोन हजार सव्वीस या कॅलेंडरवरती करणार. आता हे कॅलेंडर दोन हजार सव्वीसला डिसेंबरला संपणार. आता हे माझे संपणार आहे पुढच्या महिन्यात. त्याचं काय करायचं, याचं हे टाकून द्यायचं नाही. तुम्ही प्रॉपर ह्याला वाहत्या पाणीमध्ये विसर्जन करायचं आहे. वाहत्या पाणीमध्ये म्हणजे जर तुम्हाला जमलं नाही कुठे म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये लगेच जाऊन विसर्जन करायला, तर हे असंच ठेवायचं आहे. समजा तुम्ही कुठे फिरायला गेलात, कुठे समुद्रावर, बीचवरती, चौपाटीवरती, तर तेव्हा हे विसर्जन करायचं आहे. पण असं मेन हे टाकण्यासाठी खाडीत जाणं, उतरणं, डीपमध्ये वाकून हे करणं असं काही करू नका. स्वतःचा जीव धोक्यात टाकून असं काही उलटसुलट करू नका. सगळं भारी म्हणजे विचित्रच होऊन जाईल. त्यासाठी तुम्ही हे ठेवा, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जाऊन ते विसर्जन करा, पण वाहत्या पाणीमध्ये करा. कारण वाहत्या पाणीमध्ये का, कारण ह्याच्यावरती आपण स्वस्तिक काढलेलं आहे, हे शुभचिन्ह आहे, आपलं शुभचिन्ह प्रतीक आहे, त्यात देवाचं नाव आहे गणपती बाप्पा. आणि त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह सगळे आहेत है ना. गणपती गणपतीचे पण याच्या आतमध्ये चित्र असतात, काय काय फोटोज असतात, देवी मातेचे असतात है ना. सो हे तुम्ही असं वाहत्या पाणीमध्येच विसर्जन केलं पाहिजे असं माझं तरी म्हणणं आहे. सो आणि हे ह्याचा अनुभव किती जणांना येतो हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि ह्याचा अनुभव हा तुम्हाला पहिल्या महिन्यात येईल, दुसऱ्या महिन्यात किंवा डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत तरी येईल, पण येणार. वर्षभरात तुम्हाला याचा अनुभव येणार हे नक्की माझी गॅरंटी आहे, जो मी अनुभव घेतलेला आहे. सो लवकरात लवकर जाऊन तुम्ही कॅलेंडर विकत घेऊन या दोन हजार सव्वीसचं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि कमेंट्स करून सांगा. आणि ज्यांना कोणाला कळलं नसेल की याचं कसं लिहायचं ते मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्रॉपर व्यवस्थित टाईप करून पाठवणार आहे की कसं करायचं आहे, की कसं लिहायचं आहे, ते मी प्रॉपर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याच्याबद्दल मी लिहून टाईप करून ठेवेन, ते तुम्ही नक्की बघा. सो याच्या पुढचे सुद्धा व्हिडिओ छान छान येणार आहेत, थोडे गमतीशीर असणार आहेत. आता पुढचा व्हिडिओ हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता जो तुम्हाला दाखवायचा होता मला. सो लवकरात लवकर जाऊन व्हिडिओ कॅलेंडर घेऊन या, त्याच्यावरती लिहा छान मस्तपैकी तुमच्या ज्या काही इच्छा असतील. आणि आजचा बुधवार आहे, उद्या गुरुवार आहे, गुरुवार उद्या मार्गशीर्षपासूनच सुरुवात करा, लवकरात लवकर कॅलेंडर घेऊन या. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. गणपती तोपर्यंत काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, साईनाथ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. Bye bye.